कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर आता ऑगस्ट महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो 3000 पार. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की ऑगस्ट महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो 3000 पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आणि जर आपण सर्वांनी बघितलं तर भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये काय ऑगस्ट महिन्यात आता कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो 3000 पार अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती मी इथं करतो. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. याच्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या की माझी ही मेहनत बघून आपण सर्वजण जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करून घ्याच. याच्यामुळं काय होईल की आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहील, पण त्याचबरोबर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी एक्स्ट्राचं प्रोत्साहन मिळेल. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वजण जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून या ठिकाणी घ्याच.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल आहे की ऑगस्ट महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो या ठिकाणी 3000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सुरुवातीला सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी कशी आहे ते बघावं लागेल. त्याच्यानंतर आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे हे तपासावं लागेल. देशामध्ये सध्याच्या कंडिशनला चांगल्या कांद्याचा शिल्लक साठा हा किती आहे हे पण बघावं लागेल आणि भारतातून भविष्यात आयात कधी आणि किती प्रमाणात होऊ शकते. जर या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आपणास मिळेल की ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा 3000 होणार अथवा नाही. सध्या जर आपण बघितलं तर कांद्याची बाजारभाव पातळी 1500 ते 1600 रुपये प्रति क्विंटल दिसत आहे. त्याच्यानंतर आपण जर विचार केला तर मागणीपेक्षा पुरवठा अतिरिक्त आहे म्हणून इथं दबाव दिसत नाही आणि चांगल्या क्वालिटीचा जो कांदा आहे त्याचं या ठिकाणी जर प्रमाण बघितलं तर कमी आहे, परंतु सध्या ठीकठाक तो आहे. आता याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा लागेल, आयात निर्यातीचं धोरण. बघा मित्रांनो, आणखीन Bangladesh ला कांद्याची निर्यात ही सुरू झाली नाही. दुसरीकडे मोदी सरकारने मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी सुरू केली नाही. जर ऑगस्ट महिन्यात Bangladesh ची कांदा खरेदी सुरू झाली आणि मोदी सरकारने मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी ऑगस्ट महिन्यात सुरू केली तर तुम्हाला सांगतो कांद्याचा बाजारभाव अलगद व सहजगत्या 3000 पार जाईल. अन्यथा कांद्याचा बाजारभाव ऑगस्ट महिन्यात 3000 पार जाण्याची शक्यता थोडी धूसर दिसत आहे. परंतु जर आपण विश्वसनीय सूत्रांच्या अनुसार विचार केला तर कांद्याची निर्यात Bangladesh ला ऑगस्ट महिन्यात 100% सुरू होण्याची दाट शक्यता व मोदी सरकारची बिहारच्या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून मोठ्या प्रमाणात ऑगस्ट महिन्यात कांदा खरेदीची शक्यता, या दोन अनुकूल घडामोडींमुळे ऑगस्ट महिन्यात मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होऊन कांद्याचा भाव हा 3000 पार जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला कांदा विक्री ही करायची असेल तर मी आपल्या सर्वांना या ठिकाणी एक सल्ला देऊ इच्छितो की आपण या ठिकाणी कांदा विक्री सध्या न करता थोडंसं थांबा. भविष्यात आपल्याला 100% जो कांद्याचा बाजारभाव आहे तो 3000 पार जाताना दिसू शकतो. प्युअर 24 कॅरेटचं सोनं सध्या पितळच्या भावात विकू नका, एवढीच आपल्या सर्वांना कळकळीची आहे या ठिकाणी विनंती.
हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.